शिंदेजी यांना आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये त्यांनी सुद्धा लहान भावाच्या भूमिकेमध्ये महायुतीचा धर्म पाळण्याचं काम केलं आहे.
महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंचे पाच खासदार असताना त्यांना एकवीस जागा मिळाल्या, मात्र तेरा खासदार असताना शिंदेना केवळ सोळा जागा मिळाल्या, पाच जागा कमी त्यांना मिळाल्या महायुतीला.
तेरा जा तेरा खासदारच शिंदे साहेबांसोबत महायुतीमध्ये आले होते आणि तरी ते पंधरा लढत आहेत. त्यामुळं त्यांच्याही भर झाली. अजितदादा बेचाळीस आमदार घेऊन आलेत, त्यांनामुळं बेचाळीस आमदार अजितदादासोबत आहे. त्यांचा एकच त्या ठिकाणी खासदार त्यावेळी आले होते, सुनील तटकरेजी, त्यांना साधारण पाच सीट गेल्या आहे. त्यामुळं बेचाळीस आमदार आहे त्यांच्यासोबत. जरी आपण एका लोकसभेत सहा आमदार पकडले तरी पाच सीट सहा सीट त्यांच्या नक्कीच होतात आणि त्यामुळं असा विचार करता येत नाही. महायुतीमध्ये मोठा विचार करावा लागतो आणि त्यामुळं तेरा आल्यानंतर पंधरा सीट एकनाथ शिंदेला मिळालं, त्यांना कमी नाही मिळाल्या आहे.
बरं, काल फडणवीस असं म्हणाले की ज्यावेळेस हे बंड झालं होतं शिवसेनेमध्ये आणि सगळे निघून गेले होते, त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांना फोन केला होता आणि हे सगळं थांबवा, तुम्हाला मुख्यमंत्री आम्ही करतो आणि आमचा पक्ष तुमच्यासोबत घेऊन येतो, असा गौप्यस्फोट त्यांनी केलाय.
उद्धव ठाकरे हे सत्तेच्या लालचेपोटी कुठल्याही स्तरावर जाऊ शकतात हे महाराष्ट्राचा इतिहास आपण बघितला. स्वतः मुख्यमंत्री बनण्याकरता काँग्रेसचा साथ पकडला. त्यांनी जर थोडा विचार केला असता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या दिवशी मला काँग्रेसला जावं लागेल त्या दिवशी माझं दुकान बंद करेल हा शब्द जर उद्धव ठाकरेंनी लक्षात ठेवला असता आपल्या वडिलांचा, बाळासाहेबांचा, तर उद्धव ठाकरेंनी अशी कृती केली नसती. उद्धव ठाकरेंना पदाची लालसा होती, लालसा होती, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि म्हणून त्यांनी आमच्याशी दगाफटका केला. नंतरच्या काळामध्ये काँग्रेसच्या विचाराची त्यांनी संगनमत केलं, सोनिया दरबारात ते जाऊन बसले.